श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. चिंतन गणेशोत्सवामध्ये चाललेलं आहे, पण ते अखंड चिंतन चिंतनात मन राहावं अशासाठी चाललेलं आहे. आणि साधक चिंतन, साधक उपासना, गणेश उपासना, देवी भगवती उपासना, या सगळ्या उपासनेच्या अनुषंगाने आम्ही हे चिंतन करतो आहोत. या चिंतनाचा माझ्या यूट्यूबच्या प्रेक्षकांना काही वेळेला असा प्रश्न पडतो की बुवा एक सलग असा विषय घेतात आणि त्याच्यामध्ये कुठेतरी पुन्हा थांबतात आणि पुन्हा वेगळा विषय सुरू होतो. मी याचं एक कारण असतं की एकच विषय जर एकच पुढे सलग चालू ठेवला ना की लोक कंटाळतात हो. आणि मला असेही बोलणारे लोक आहेत की बुवा जरा आणखीन काहीतरी जरा वेगळा मसाला द्या ना आम्हाला, काहीतरी वेगळं काहीतरी चिंतन द्या ना, वेगळं काहीतरी आम्हाला तुम्ही हे द्या ना. मी मुद्दाम अशा प्रकारे करतो असं नाही, थोडासा असा बदल करत करत मी या चिंतनाचा सांगण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असतो. या जीवनाकडे बघत असताना मगाशी जसं सांगितलं की सुंदर तो खेळ शब्द मुद्दाम वापरला मी, कारण खरंच आहे, एक जीवन हे एक नौका आहे आणि त्या भवसागरातून चाललेली आहे. मी नेहमी श्रीधर स्वामी महाराज हे उदाहरण द्यायचे म्हणून मला फार आवडतं ते उदाहरण. या सागर आहे, समुद्र आहे, अथांग पसरलेला आहे, त्याला मर्यादा आहे का हो? नाही आहे. मग समुद्राकडे सागराकडे बस बघितल्यानंतर आम्हाला का छान वाटतं, का आनंद होतो? <clears throat> आम्ही डोंगर टेकड्यावरती हिमालयामध्ये जातो, आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डोंगर टेकड्यावरती जातो आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला मनाला एक असं प्रसन्न वाटतं. बरं का बरं वाटतं? कारण आमचा नैसर्गिक आतला भाव तिथे तो प्रगट होतो. मग तो डोंगरावरती गेल्यानंतर, हिमालयात गेल्यानंतर, समुद्रापाशी गेल्यानंतरच प्रगट व्हावा आणि त्याच्यासाठी तिथेच जायला लागावं, हे ठीक आहे का? नाही ठीक. मग हा प्रयत्न आहे. बघा, भगवंताच्या जवळ असंच्या असं जाऊन बसता नाही आलं म्हणून याचा अर्थ असा आहे का की भगवंताची उपासना सोडायची? मी नेहमी शेतकऱ्याचं उदाहरण देतो. शेतकरी जेव्हा <clears throat> दुष्काळ पडतो, आता आमच्या नगर जिल्ह्यामध्ये किंवा आमच्या याच्यामध्ये दुष्काळी भाग आहे. आता आम्ही नेहमी पाहतो, अनुभवतो म्हणून सांगतो आपल्याला. एक वर्ष समजा पाऊस कमी पडला किंवा पडला नाही, पिकं जळाली, पिकं उगून आलीच नाहीत आणि जे आली पिकं पण परत पाऊस पडला नाही म्हणून ती पिकं गेली, असं बऱ्याचदा घडतं.
बरेच वर्षे असं काही काही गोष्टी घडत असतात. पण मी गेले कित्येक वर्षाचा अनुभव आपल्याला सांगतो की एक वर्ष शेती पिकली नाही किंवा पाऊस पडला नाही म्हणून शेतकरी ती शेती काही अशी पडीक पडू देत नाही, तिथे काही कसायचं सोडत नाही, तिथे काही त्याला प्रयत्न त्याचे सोडत नाही. पुन्हा तो नांगरतो, पुन्हा तो खत टाकतो, पुन्हा तो पाळी घालतो, पुन्हा तो बी पेरतो, पण पुन्हा तो पुन्हा पुन्हा त्या गोष्टी करत असतो की नाही? उभा करत असतो. मग हेच उदाहरण मी इथे देतोय की तुम्हाला नाही लक्ष लागलं उपासनेत, नाही जपात लक्ष लागलं, नाही ध्यान लागलं, याचा अर्थ काय ध्यान सोडून द्यायचं, उपासना सोडून द्यायची, नामस्मरण सोडून द्यायचं. हे उदाहरण लक्षात घ्या की जरी शेती पिकली नाही तरी शेतकरी त्याची चिकाटी सोडत नाही, प्रयत्न सोडत नाही. तशी ही शेती आहे परमार्थाची, उपासनेची, असं समजा. आणि त्या शेतीचा आपल्याला हे करायची आहे, त्याची निगा राखायची. आणि असं जर आपण करत राहिलो ना तर कधी ना कधीतरी ती शेती पिकते. जसं शेत पिकतं तसं हेही पिकेल, नक्की पिकतं. हे त्याच्यासाठीच तर दिलंय. नरदेही आलियाचे उचित काही करावे आत्महित सांगितलंय. आत्महित सांगण्यासाठी ज्या नरदेहाची गरज असते, माणसाची गरज असते, जन्माची गरज असते, नरदेहाची गरज असते, तो दिलाय ना. आणि हा नरदेह अशा पद्धतीनं आम्ही जेव्हा हे करत असतो, या नरदेहाच्या माध्यमातून आम्ही या सगळ्या गोष्टी करत असतो. म्हणून जीवन हे एक अशा प्रकारचं एक कर्तव्य आहे, आपण त्याला समजू. आपण हे जीवन एक कर्तव्य आहे. जशी आपण इतर सगळी कर्तव्य करत असतो ना, तसं हे सुद्धा एक कर्तव्य आहे. आणि ते कर्तव्य आम्ही काही गोष्टी करत असतो की नाही, कर्तव्य आम्ही पार पाडत असतो. मग आम्ही जर ही कर्तव्य पार पाडत असताना किंवा ती पाडावी लागतात म्हणून पार पाडतो, आणि काही कर्तव्य आम्हाला पार पाडण्याशिवाय पर्यायच नसतो, ती पण आम्ही कर्तव्य पार पाडतो. पण भगवत कृपेचा आणि भगवत वचनाचं किंवा भगवताच्या भगवंताच्या कृपेचं कर्तव्य पार पाडत असताना आणि ते पार पाडण्यासाठी आम्ही देव साक्षी ठेवून हे सगळं करत असतो. साक्षीत्वानं आम्ही देवाकडे पाहत असतो. जसं मगाशी शेतीचं उदाहरण दिलं तसं बियाचं उदाहरण देतो. आता एखादी माणसाची कुबुद्धी असते. आता याचं याचं उदाहरण मी अशासाठी देतो की बाजारामध्ये हल्ली बी बी मिळतं, ते शेतामध्ये पेरतात ते. आता बी बियाणं शेतकरी आणतो आणि आणल्यानंतर पेरतो. पेरल्यानंतर ते जर नाही उगवलं तर मग त्या बियाची क्वालिटी आणि बी काय किती खराब होतं हे नंतर कळतं, उगवलं नाही म्हणजे. पण बी खराब आहे हे त्याच्या आधी लक्षात आलेलं असतं, पण तो बी पेरतो.
कीड लागलेलं बी जसं आपल्याला पीक देत नाही, तसं माणसाची कुबुद्धी आणि माणसामधला कुविचार आणि माणसातले विकल्प, माणसातली वासना आणि माणसातली कुबुद्धीचं रूपी असणारं किडलेलं बी कधीही शुद्ध परमार्थाची अनुभूती घेऊ देत नाही. असं चिंतन आपल्याला करायचं. या चिंतनाच्या माध्यमातून आपल्याला जायचं. मग शेतीचं उदाहरण दिलं, बियाचं उदाहरण दिलं, ते अशासाठी दिलं. पाऊस पडणं आणि न पडणं आपल्या हातात नाहीये, निसर्ग देवतेची कृपा आहे. पण पाऊस पडला तर सगळं आनंदी आनंद असतो की नाही? किती शेतकरी खुश होतो, किती त्याला आनंद होतो. आता इथे मी पाऊस कोणता सांगतो आपल्याला, कोणता सांगू? माझ्या मनामध्ये असं येतं की जेव्हा साधक साधना करतो, उपासना करतो, नामाला बसतो, ध्यानाला बसतो, उपासनेला बसतो, गणेशोत्सवामध्ये गणेशाची उपासना करतो, देवी नवरात्रात देवीची उपासना करतो आणि परमार्थाचं चिंतन करतो, आणि ते करत असताना त्याच्या सद्गुरू तत्वांना जे आतून आनंद होतो, त्या उपासनेमध्ये जेव्हा तो आनंदाचा वर्षाव होतो, हा आनंदाचा वर्षाव म्हणजेच मेघातून पडलेला पाऊस असतो, आकाशातून पडलेला पाऊस असतो. आणि हा पाऊस आपल्याला अनुभवायचा आहे. सद्गुरू कृपेचा पाऊस आपल्या जीवनामध्ये पडला पाहिजे आणि सद्गुरू कृपेच्या पावसामध्ये आपल्याला ओलं चिंब भिजता आलं पाहिजे. भिजायला आनंद वाटतो की नाही पावसामध्ये? तसा आनंद आपल्याला या पद्धतीनं घेता आला पाहिजे. हे आनंद आपल्याला, आनंदाचा ठेवा जो आहे हा आनंदाचा ठेवा आपल्याला या पद्धतीनं अनुभवता आला पाहिजे. आणि आनंद हे जीवनाचं एक सुंदर अशा प्रकारचं एक व्रत आहे, ते आपल्याला घेता आलं पाहिजे. आनंदमय ब्रह्म अशा प्रकारचं जे आहे, आनंदम ब्रह्मे दिव्य जानात असं उपनिषदही आम्हाला सांगत असतं. त्या आनंदाच्या अनुभूतीसाठी. आणि पुन्हा एक तत्व सांगतो की जीवन एक खरं खरं जे आहे, एक खरं तर एक स्वप्न आहे. आम्ही त्याच्याकडे पाहत असताना, पण ते आम्हाला सत्यात उतरवण्याशिवाय पर्याय नाही आहे. ते सत्यात उतरवायचं आहे. जीवन एक सौंदर्य आहे, सुंदरता त्याच्यामध्ये आहे, परिपूर्ण जीवन दिलेलं आहे. निसर्गाला जसं निसर्गाची निसर्ग देवता म्हणतात ना, तसं आम्हाला जीवनामध्ये हे सुंदर निसर्गाने दिलेलं एक वरदान आहे. आणि याच्या अनुभूतीतून आम्हाला खऱ्या अर्थानं जीवन एक ब्रह्मानंद आहे. त्या ब्रह्मानंदाचा अनुभव या जीवनामध्ये आम्हाला घ्यायचा आहे आणि तो घेण्यासाठी गणेशाची कृपा आमच्यावरती व्हावी याच्यासाठी हे गणेशाचं चिंतन आहे.